मालेगाव तालुक्यातील मालेगाव चाळीसगाव हायवेला पारोळ्याला जाण्यासाठी असलेला मधला मार्ग म्हणजे शेंदुर्णी फाटा ते पारोळा हा रस्ता सध्या खूपच खराब झाला आहे. या रस्त्यावर शेंदुर्णी फाट्यापासून ते साजवळ फाट्यापर्यंत ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमध्ये टाकली गेलेली माती, मुरूम हा मात्र प्रवाशांसाठी धोक्याचा ठरत आहे. या रस्त्याने होणारी अवजड वाहनांची वाहतूक आणि त्यामुळे उडणारा धुराळा आणि माती यामुळे दुचाकीस्वारांना खूपच मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. या पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक छोटे मोठे अपघात देखील या रस्त्यावर झालेले आहेत. या रस्त्यावर एवढे मोठे खड्डे पडले असून देखील सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या भागातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. या रस्त्याचे काम झाले तेव्हाच हा निकृष्ट दर्जाचा झाला असल्याचा अनेक वेळेस बोललं गेलं, मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे दुर्लक्ष करत आले आहे. शेंदुर्णी गावाजवळ अनेक खडी क्रेशर सुरू झाल्याने या खडी क्रेशरला लागणारा दगड वाहतूक करणारे मोठे डंपर ह्या रस्त्यावरून सतत वाहत असल्याने हा रस्ता जास्तच खराब झाला असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. या रस्त्याची सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकरात लवकर दखल घेऊन याची दुरुस्ती करण्यात यावी, असे देखील मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे.
मी भूषण नरवाळ. शेंदुर्णी फाटा ते साजवळ फाट्यापर्यंत हा जो PWDच्या अंतर्गत जो येणारा रोड आहे, या रोडावर खूप मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची वाहतूक होत आहे. साधारणतः या पारोळा तालुका ते मालेगाव तालुक्याला जोडणारा हा मुख्य महामार्ग असून या रस्त्यावर खूप वाहनांची ये जा असते आणि नागरिकांना मार्केटमध्ये जाण्यासाठी आणि मालेगावसारख्या महसूल सारख्या बऱ्याच ठिकाणी शासकीय कामासाठी जाणाऱ्या लोकांच्या इथं लहान मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन सदर वाहनांना रोडावर जे अवजड वाहनं आहेत, जे 10 टायर आहेत, 16 टायर आहेत, जे 14 टायर आहेत, जे खडी क्रेशरवाले कंटिन्यू पावसाळ्यात इतकी दयनीय अवस्था झाली आहे की या रस्त्यावर आत्तापर्यंत एवढ्या 1-1.5 महिन्यात 15 ते 20 जणांचे अपघात झाले आहे. तरी सदर प्रशासन याकडे लक्ष देत नाही. यात पाणी कुठं मुरतंय हे प्रशासनाने आम्हाला नागरिकांना कळवून आणि याची नोंद घ्यावी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.